नमस्कार, Sunaina's Lunch Homeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी तीळ, 1 वाटी बारीक कापलेला गूळ घेऊया. चला तर आता आपण बनवूया तिळाचे लाडू. 1 वाटी तीळ पॅनमध्ये टाका, छानसे असे हलवून घ्या. हे बघा, आपले तीळ लाल झालेले आहे. तीळ हलकेसे लाल झाल्यानंतर काढून घ्या. कढईमध्ये 1 वाटी गूळ टाका आणि त्याला चांगले वितळेपर्यंत हलवून घ्या. गूळ वितळत आलेले आहे. गूळ चांगले वितळले आहे. त्यामध्ये भाजलेले तीळ टाका आणि चांगले मिक्स करून घ्या. थोडेसे असे घटसर करून घ्या. गरम असताना हातामध्ये थोडेसे तूप लावून लाडू बनवून घेऊया. चांगले घट्ट प्रेस करून घेऊया, म्हणजे तीळ गळणार नाही आणि लाडू फुटणार नाही. हे पहा, किती सुंदर लाडू झालेले आहे. वाव, खूप छान लाडू तयार झालेले आहे.
तुम्हाला असं वाटत असले की लाडू बनत नाही आहे, तर पुन्हा एकदा गॅसवर ठेवून गरम करून लाडू बनवून घ्या. वाव, खूप छान बनले आहे.